नमस्कार मित्रांनो, बरेच शेतकरी हे कांदा उत्पादन घेत असतात. त्यामध्ये नाशिक जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल आणि ज्या ज्या जिल्ह्यात कांदा उत्पादन घेतलं जातं अशा शेतकऱ्यांसाठी कांदा चाळ अनुदान हे एक पॉईंट साठ लाख रुपये शेतकऱ्यांना मिळतं. आता ही कांदा चाळ कशासाठी, तर जे शेतकऱ्यांचं नुकसान होतं, कारण कांदा हा असा उघड्यावर टाकला किंवा भिजला किंवा त्याला चांगली मोकळी हवा नाही मिळाली तर नुकसान होतं. आता जवळपास जे कांदा उत्पादन घेतात अशा शेतकऱ्यांना हे सगळं माहिती आहे. मात्र काही नवीन शेतकरी असतात त्यांना या कांदा चाळीच्या अनुदानाबद्दल पुरेशी माहिती नसते. त्यासाठी कोण पात्र आहे किंवा याचे लाभार्थीचे नि-, नि-, निकष कसे आहेत, याची निवड कशी होते, यासाठी ऑनलाईन नोंदणी कुठे करायची, कशी करायची, अशी बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते. काही शेतकऱ्यांना आता जे रेग्युलर उत्पादन घेत असतात, कांदा उत्पादन करतात, अशा शेतकऱ्यांना या गोष्टीची माहिती असते आणि त्यांनी या कांदा चाळीचं अनुदान किंवा कांदा चाळ केलेली सुद्धा असते. मात्र काही नवीन शेतकरी असतात की त्यांना माहीत नसतं हे कांदा अनुदान मिळवण्यासाठी किंवा कां-, कांदा चाळ करण्यासाठी शासकीय अनुदान कसं मिळवायचं, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, त्याचं अनुदान किती मिळतं. तर ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे की शेतकरी मित्रांनो, एक पॉईंट साठ लाख म्हणजे एक लाख साठ हजार रुपये अनुदान हे कांदा चाळीसाठी शेतकऱ्यांना मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण यामध्ये बघणार आहोत की याची पात्रता निवड कशी असते, म्हणजे निवड कशी होते, कोणत्या शेतकऱ्यांना याचं अनुदान मिळतं, ते कसं मिळतं, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून पीक विमा असेल, कांद्याचे काही प्रश्न असतील किंवा शासकीय योजना असतील, शासनाचे काही नवीन जी आर असतील, अशी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही अशा शेतकरी काय करतात, कांदा उत्पादन घेतात, मग कुठंतरी आपलं कोठ्यात पत्रात तो कांदा साठवितात, वेळेवर कांदा निघतो त्यावेळेस त्यावेळेस भाव नसतो, भाव नसल्यामुळे मग शेतकऱ्याला हा कांदा ठेवावा लागतो किंवा चला आपण वाट बघू, काही दिवसांनी आपल्याला भाव मिळेल. आता शे-, शासनानं, केंद्र शासनानं निर्यात बंदी केली, त्याच्यावर चाळीस टक्के कर लावलेला आहे, त्याच्यामुळं भाव तर काय सध्या वाढायचे चान्सेस दिसत नाही जोपर्यंत निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत. मग अशा वेळेस शेतकऱ्यांना हा कांदा साठवावा लागतो. मग बरेच शेतकरी नवीन करण्याचा प्रयत्न करतात, मग ते काय करतात, आपलं कोठ्यात कुठेतरी पत्रात साठवण्याचा प्रयत्न करतात किंवा तसेच पोत्यानं भरून ठेवतात आणि अशा वेळेस त्या नवीन शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि पुन्हा ते कांदा उत्पादनाकडं वळत नाहीत. मग त्यासाठी शासनानं काय केलेलं आहे की कांदा चाळ ही शेतकऱ्यांना अनुदानावर केलेली आहे आणि त्यासाठी एक लाख साठ हजार रुपये हे अनुदान मिळतं. आता हे अनुदान कोणाकोणाला मिळतं, तर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान याच्या राष्ट्रीय कृषी विकास योजना अनुदानातून दहा ते पंचवीस मेट्रिक टन, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पंचवीस मेट्रिक टनची कांदा चाळ घेतली त्या शेतकऱ्याला एक लाख साठ हजार रुपये अनुदान मिळतं आणि वैयक्तिक लाभार्थ्यांना सुद्धा देण्यात येतं. या योजनेचा लाभार्थी हा अल्पभूधारक व जॉब कार्डधारक ग्रामपंचायत असणे बंधनकारक आहे. तसेच या योजनेअंतर्गत अकुशल, कुशल आदी मार्फत पंचवीस मेट्रिक टन कांदा चाळीला एक लाख एक पॉईंट साठ लाख रुपये म्हणजे एक लाख साठ हजार रुपये अनुदान हे दिलं जातं. कांदा चाळ सामुदायिकरित्या शेतकरी किंवा जे गट असते, स्वयं सहायता गट, शेतकऱ्यांचे उत्पादक गट, संघ हे सुद्धा लाभ घेऊ शकतात. आज जवळपास फार्मर्स कंपन्या बऱ्याच झाल्या आहेत, म्हणजे ज्या फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या या सुद्धा या माध्यमातून लाभ घेऊ शकतात. आता याच्या लाभार्थीची निवड कशी होते, तर शेतकऱ्याच्या योजनेअंतर्गत अर्ज करताना त्यांच्या स्वतःच्या मालकीची जमीन असणं आवश्यक आहे, म्हणजे स्वतः शेतकऱ्याच्या मालकीची जमीन पाहिजे, त्याच्या सातबारावर कांदा पेर नोंद असलेली पाहिजे. ती तुम्हाला ई पीक पाहणीच्या माध्यमातून सुद्धा करता येते. आपला एक या चॅनलवर व्हिडिओ आहे ई पीक पाहणी, त्यामधून आपण नक्कीच ही माहिती घेऊ शकता की ई पीक पाहणी कशी करायची. आता ती नोंद झाल्याच्या नंतर सदर योजनेचा लाभ हा वैयक्तिक कांदा उत्पादक शेतकरी गट, स्वयंसहायता गट, बचत गट, महिला बचत गट, शेतकऱ्यांचे उत्पादक संघ, नोंदणीकृत शेती संबंधी संस्था, शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था, सहकारी पणन संघ या सर्वांना घेता येतो. आता यासाठी महत्त्वाचं कागदपत्र काय लागतात मित्रांनो, तर आपल्याकडे सात बारा पाहिजे आणि सात बारावर नोंद असली पाहिजे कांद्याची. त्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक, एवढीच कागदपत्र हे ऑनलाईन करण्यासाठी लागतात. आता मित्रांनो, बँक पासबुक म्हणजे आपला खात्यावर ते अनुदान मिळण्यासाठी आणि आपला जो बँक खाते नंबर आहे तो आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. आता आधारशी लिंक कशा कशासाठी पाहिजे, तुम्हाला पीक विमा यायचा तरी आधारला लिंक खाते नंबर पाहिजे. त्यानंतर तुम्हाला शासनाचं महाडीबीटीचं कोणतंही अनुदान यायचं तरी आधारला बँक खाते लिंक पाहिजे. त्यानंतर दुष्काळी अनुदान किंवा अतिवृष्टी झाली, कोणताही शासनाचा पैसा यायचा तर हे बँक खातं लिंक पाहिजे. आणि जे तुमचं अनुदान येणार आहे किंवा महाडीबीटीचं येणार आहे, पीक विमा येणार आहे, तर कोणत्याही बँकेत बघण्याची गरज नाही. आणि महत्त्वाचं, पीक विमा भरताना सुद्धा आपण जर पासबुक दिलेले आणि ते जर आधारला लिंक नसेल तर तुमचा त्या पासबुक म्हणजे त्या बँकेच्या खात्यात विमा येत नाही. जे तुमचं आधार लिंक बँक खाता आहे त्याच खात्यात विमा किंवा जे काय अनुदान असेल ते त्याच खात्यात येत असतं. त्यामुळे फक्त सातबारावर नोंद असणे म्हणजे सातबारा पाहिजे, तुमचं आधार कार्ड पाहिजे आणि बँक पासबुक पाहिजे. आणि यासाठी आपल्याला आपल्या प्रत्येक गावात आपले सरकार सेवा केंद्र आहे किंवा आता प्रत्येकाच्या घरी जवळपास काही लॅपटॉप आहेत, कम्प्युटर आहेत, अशांना आपल्या घरून सुद्धा यासाठी अर्ज करता येतो. मग आपल्याला म-, mahadbt जे फार्मर पोर्टल आहे त्या पोर्टलवर जाऊन यासाठी नोंदणी करायची आणि नोंदणी केल्याच्या नंतर आपली म्हणजे शेतीत जे कांदा आहे, जी काही पिकं आहेत किंवा आपली किती जमीन आहे सर्व अशी नोंदणी केल्याच्या नंतर आपल्याला कांदा चाळीसाठी यासाठी अर्ज करता येतो. आता महत्त्वाचं मित्रांनो की यासाठी आपल्याला जर अगोदर कांदा चाळीचा आपण लाभ घेतलेला असेल तर अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळत नाही, कारण आपल्याला कांदा चाळ घेते वेळेस आपल्याला हमीपत्र द्यावं लागतं की मी याच्या अगोदर या योजनेचा लाभ घेतलेला नाही. ज्यांनी घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेमध्ये पुन्हा लाभ मिळत नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी कांदा चाळ या अगोदर घेतलेली नाही त्यांनी घ्यायची आणि त्यांना एक पॉईंट साठ लाख रुपये म्हणजे एक लाख साठ हजार रुपये हे अनुदान महाडीबीटीच्या माध्यमातून मिळतं. आणि त्यासाठी लवकरात लवकर आपण ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांना कांदा चाळीसाठी अनुदान घ्यायचं आहे अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. आणि या माध्यमातून पुन्हा काही तुम्हाला जर अडचण येत असेल तर नक्कीच कमेंट करून आपण विचारू शकता. मी कमेंटच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. मित्रांनो, अशी ही कांदा चाळीबाबतची माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना, नातेवाईक, पाहुणे सगळ्यांना या गोष्टी शेअर करत जा, कारण ही माहिती प्रत्येक शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे. कारण शासनाचं अनुदान आहे, ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्यांना ते मिळालं पाहिजे. म्हणून आपली एक सामाजिक बांधिलकी आहे की हा व्हिडिओ जवळपासच्या आपल्या किंवा मित्रपरिवार जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.